सात जुलै रोजी आम्ही भूमिपुत्र परिषदे परिषद आयोजित केली आहे अँफी थिएटरला, हिराचंद निमचंद वाचनालयाच्या. परिषद आयोजन आयोजन करण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे की राज्यामधून पाचशे एक्क्याऐंशी किलोमीटरचा जो सुरत चेन्नईचा हायवे गेलेला आहे, त्या हायवेमध्ये शेतकरी वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या स्थितीमध्ये आहे. हायवेचं जे भूसंपादन सध्या चालू आहे वेगवेगळ्या टप्प्यावरती आहे. वेगवेगळ्या टप्प्यावरती म्हणजे Solapur च्या Solapur जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांचे अवॉर्ड झालेले आहेत, रिंग रोड रिंग रोड वगळता. धाराशिवची स्थिती आहे की पेंडिंग आहेत, अवॉर्ड होण्याच्या स्थितीमध्ये आहेत. बीड मधली अशी स्थिती आहे की तिथं शांततेचं वातावरण आहे, काय चाललं तिथल्या लोकांना आणखी माहित नाहीये. आणि नगरच्या भागामध्ये अवॉर्ड झाले आहेत परंतु त्याचे पैशाचं वाटप नाही. नाशिकमध्ये दीड वर्षापूर्वी अवॉर्ड झालेले आहेत, तिथल्या शेतकऱ्यांची मागणी आमच्या जमिनीला आमचा जो बाजारभाव मिळतो त्या बाजारभावाच्या लेवलचा तरी आम्हाला बाजारभाव द्यावा, ह्या पद्धतीनं हे सगळी अशी स्थिती संभ्रमावस्थेत स्थिती असताना मग शेतकऱ्यांनी करायचं काय? वेगवेगळ्या अफवा सोडून शेतकरी ट्रॅप होतोय आणि त्या शेतकऱ्यांनी याच्यामध्ये कसं राहावं आणि शेतकऱ्यांनी पुढं काय संरक्षणात्मक पवित्रा शेतकऱ्यांचा काय असावा हा हेतू आहे या परिषदेचा. याच्यासाठी आम्ही या पाच जिल्ह्यातून सर्व शेतकऱ्यांना आमंत्रित केलं आहे. काही शेतकऱ्याचे प्रतिनिधी आहेत, काही शेतकरी येणार आहेत. तर अशा स्थितीमध्ये जे शेतकऱ्यांना आज जर स्थिती बघितली असता शेतकऱ्यांना बाजारभावाच्या दहा टक्के पैसे मिळत आहेत. काही ठिकाणी अपवादात्मक परिस्थिती वगळता, म्हणजे जर शेतीचा भाव जर पंचवीस लाख रुपये एकर असेल तर शेतकऱ्याला सरासरी दोन लाख रुपये एकरच्या हिशोबामध्ये एन एच I पैसे देत आहे, सरकार पैसे देत आहे. थोडक्यात जे भूसंपादन अधिकारी आहेत ते पैसे देत आहेत. तर अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यां शेतकरी हवालदिल झालेला आहे. ही सगळी प्रक्रिया सुमारे एक वर्षाची असती, त्याच्यामध्ये अनेक ठिकाणचं भूसंपादन झालेलं आहे, परंतु शेतकरी संभ्रमावस्थेत असल्यामुळं शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे याही हेही या पत्र आम्ही परिषदेमध्ये घेणार आहे, म्हणजे आमची जी भूमिपुत्र परिषद आहे. दुसरी दुसरी गोष्ट की या भूमिपुत्र परिषदेमध्ये आता जी प्रचलित कायद्यामध्ये जे कॉन्ट्रडिक्शन आहे, केंद्राचा कायदा वेगळा, राज्य सरकारचा कायदा वेगळा आणि काही संशोधन करून भूसंपादन अधिकारी तिथे लावला जाणारा कायदा, असे तीन प्रकारचे वेगवेगळे कॉन्ट्रडिक्शन असल्यामुळे शेजारच्या जिल्ह्यामध्ये त्याच जमिनीला चांगला भाव आहे त्याच ठिकाणच्या वर्णनात्मक, आपल्या जिल्ह्यामध्ये कमी भाव आहे, पलीकडे त्याच्यापेक्षा कमी भाव मिळतोय, अशी वेगवेगळी स्थिती असताना शेतकऱ्यांना एक देश एक भूसंपादन कायदा लागू करावा यासाठी आम्ही माननीय आमच्या परिषदेचे जे मार्गदर्शक आहेत ते आडम मास्तर, त्याचबरोबर ॲड डॉक्टर रघुनाथरावजी कुचिक, त्याचबरोबर भूसंपादनामधील प्रसिद्ध अधिवक्ते वकील अनिरुद्ध जाधव अशा सर्व मान्यवरांना घेऊन, त्याचबरोबर या वेगवेगळ्या जिल्ह्यामधून आलेल्या सर्व प्रतिनिधींना घेऊन आम्ही या भूसंपादन परिषदेमध्ये या भूसंपादन परिषदेमध्ये आम्ही ठराव घेणार आहोत की.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.